I News.
Abhona तालुका कळवण येथील सुनील पावरा हे आपल्या परिवारासह मांगीतुंगी डोंगरावर पर्यटनासाठी आले होते. दुपारच्या सुमारास डोंगरावर पोहोचल्यानंतर त्यांची पत्नी गीता सुनील पावरा वय पस्तीस वर्ष व मुलगा राजवीर पावरा वय पाच वर्ष कठड्यावरून खाली कोसळल्याने मायलेकांचा मृत्यू झाला आहे. या घटनेची समजलेली माहिती अशी की कळवण तालुक्यातील अभोणा ग्रामीण रुग्णालयात समुपदेशक पदावर कार्यरत असलेले सुनील पावरा आपल्या परिवारासह मंगळवारी मांगीतुंगी येथे पर्यटनासाठी आले होते. डोंगरावर पोहोचल्यावर पत्नी गीता व मुलगा राजवीर पावरा डोंगरावरून पाऊस पडलेला असल्याने पाय घसरून खाली कोसळले. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर काळे, हवालदार शेखर शिरोळे, पोलीस दिनेश जाधव, पृथ्वीराज बारगळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात आई आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जायखेडा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक चौकशी करीत आहेत.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T चा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉश प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.